ही बाळासाहेबांची शिवसेना आहे, असं म्हणत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे अनेकदा भाजपा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींवर निशाणा साधतात. मी बाळासाहेबांचा मुलगा आहे, असं देखील उद्धव ठाकरे अनेकदा भाषणांमधून मोदींवर शरसंधान साधताना म्हणतात. आता त्याच बाळासाहेबांच्या व्हिडिओचा आधार घेत भाजपानं शिवसेनेला लक्ष्य केलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर एक व्हिडीओ व्हायरल झाला आहे. त्यात बाळासाहेबांनी अगदी मोजक्या शब्दांमध्ये मोदींची आवश्यकता सांगितली आहे.
आता नरेंद्र मोदी आमच्या या पुतण्याला जोर, त्याला प्रेम आले, हरकत नाही. पण गुजराती समाज हा शिवसेनेच्या बरोबर इमानाने साथ सतत आणि सातत्यानं राहत आलेला आहे. उलट एकदा तर मी अडवाणी हे मनोहर जोशी होते, मी मनोहर जोशी, प्रमोद महाजन त्यावेळेला होते. आम्ही महापौर बंगल्यावरती बसलो असताना मी अडवाणीने आम्ही चौघजण, अडवाणी ह्या दोघांना म्हणाले की प्रमोद जरा जरा बाहर बैठिए, मैं बाला साहब से कुछ बात करना चाहता हूँ. ते दोघं उठून गेले. मला मग त्यावेळेला अडवाणीने एक प्रश्न विचारला कि बाला साहब, ये नरेंद्र मोदी के बारे में आप क्या सोच रहे, क्या सोच रहे हैं? मतलब आपका पार्टी का है, मैं क्या करूं, मैं क्या सोचूं? नहीं क्या जरा थोड़ा पार्टी में चल बिचल चल रही हो रही है तो क्या करना होगा? मतलब आप क्या करना चाहते हैं, देखते हैं, आपकी जरा सलाह चाहिए थी. तर मी एका वाक्यात आजही अडवाणी आहेत, फोन करून विचारा त्यांना मी बोललो की नाही त्यांच्याशी हे वाक्य. म्हटलं अडवाणी जी माफ कीजिए, मेरा कहना इतना ही है, यही है, नरेंद्र मोदी गया गुजरात गया. हे माझं वाक्य आहे. जर नरेंद्र मोदीला तुम्ही बाजूला केलं तर गुजरात तुमचा गेला. हे माझं वाक्य मी अडवाणींपाशी बोललेलो आहे. आणखीन तुम्हाला काय पाहिजे?
बाळासाहेब ठाकरेंची भाषणं म्हणजे धगधगता अंगार असायचा, हे भाजपाचे नेते सुद्धा मान्य करतात. भाजपा राष्ट्रीय पक्ष असूनही त्यावेळी बाळासाहेबांचा दरारा इतका होता की भाजपाचे राष्ट्रीय स्तरावरील दिग्गज नेते नियमितपणे मातोश्रीवर यायचे. बाळासाहेबांचे शब्द अगदी धारदार असायचे. त्यामुळे भाजपानं शिवसेनेवर बाण सोडण्यासाठी बाळासाहेबांचा आधार घेतला आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओत बाळासाहेब नरेंद्र मोदींचं कौतुक करत आहे.
मोदींना बाजूला केलं तर गुजरात तुमच्या हातून जाईल, असं बाळासाहेब म्हणाले होते. याची आठवण भाजपानं शिवसेनेला करून दिली आहे. त्यावेळी जशी गुजरातला मोदींची गरज होती तशीच आता देशाला मोदींची गरज आहे, अन्यथा देश हातून जाईल, असा अप्रत्यक्ष संदेश या व्हिडिओतून शिवसेनेला आणि जनतेला देण्याचा प्रयत्न या व्हिडिओतून करण्यात आला आहे. बाळासाहेबांचेच शब्द घेऊन भाजपानं शिवसेनेला लक्ष्य केलं आहे. केंद्रात आणि राज्यात सत्तेत असलेली शिवसेना सतत भाजपा आणि मोदींवर तोंडसुख घेत असते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेनं राम मंदिराचा मुद्दा हाती घेत भाजपाला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. हर हिंदू की यही पुकार, पहले मंदिर फिर सरकार अशी घोषणा देत उद्धव यांनी अयोध्येचा दौरा केला. पुढील काही दिवसात ते मोदींचा मतदारसंघ असलेल्या वाराणसीतही जाणार आहेत. युतीसाठी आमच्या मागे रोड रोमिओसारखे फिरू नका अशी विधानं शिवसेना नेत्यांकडून केली जात आहेत. त्या पार्श्वभूमीवर हा व्हिडीओ व्हायरल झाला आहे. स्थानिक बातम्यांसोबत देशभरातील महत्त्वपूर्ण बातम्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी P C M C news मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे अवश्य कळवा. पाहत रहा P C M C news Marathi.